नमस्कार सर्व माझ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा व भरभराटीचा जावो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. देवाची पूजा मी करून घेतली. लाईट गेलेली होती त्यामुळे तुम्हाला नाही दाखवू शकले. आणि बाहेर आज छान ऊन तापलं आहे. काल ऊनच नव्हतं. काल मी ज्या डबे घासले ती पण पूर्ण वाढलेली नव्हती. आता ऊन तापलं आहे. आज पण सकाळपासून ऊन नव्हतं, पावसाचंच वातावरण होतं. पूजा करत होते त्यावेळेस तुम्हाला पूजा पण पूर्ण दाखवू शकले नाही, कारण लाईट गेलेली होती. अंधारामध्ये एवढं काही स्पष्ट दिसत नाही. तरी पण मी थोडं जे शूट घेतलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज घरामध्ये भाजीला काहीच शिल्लक नाही. तसं तर दोन चार दिवसापासून काहीच नाही, तरी पण ॲडजस्ट करून घेते. वांगे तेवढे शिल्लक आहे. तुरीची डाळ आणि वांगे एकत्र करणार आहे. तुरीची डाळ आणि वांगे कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या काढून घेते आणि त्यानंतर भाजीला फोडणी देते. अगदी साधी सिंपल भाजी आहे. लसूण, जिरं, मोहरी याची फोडणी द्यायची आणि मिरची पावडर, हळद आणि मीठ. तुमच्यासोबत पण शेअर करते कशी बनवते ते. वांगे कापून धुवून घेतलेले आहे. तुरीची डाळ पण धुवून घेतली. आता कुकर लावते. शुक्रवारी हळदीचे लेपन केलेले होते ते तसेच होते. उंबरठ्यावर पाणी टाकून उंबरठा धुवून घेते. जे खाली पाणी सांडलेलं असतं ते पोछाने मी असं पुसून घेते. दाराच्या वरती गणपतीची फ्रेम लावलेली आहे. दाराला कवड्यांचे तोरण लावलेले आहे आणि पूर्ण दाराचा लुक माझा असा दिसतो. खाली हळदीचे लेपन. रोज सकाळी दारामध्ये झाडू मारल्यानंतर दारातलं पुसून घेते, पण आज रांगोळी काढायची होती आणि उंबरठ्याचे लेपन पण काढायचे होते, त्यासाठी मी ते तसेच ठेवलेले होते. त्यानंतर लगेचच देवघराची साफसफाई करायला घेतली. पूर्ण देव आज बाहेर काढले आणि देवघर स्वच्छ पुसून घेतले. खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घेते. कुकर झालेला आहे. दोन शिट्ट्या करून घेतल्या कुकरच्या. तेल पण आपलं छान तापलंय. मोहरी मोहरी तडतडली की लगेच जिरं टाकायचं. डाळ आणि वांग छान शिजलेलं आहे दोन शिट्यांमध्ये.
लसूण परतला की त्यात आपल्याला जेवढे तिखट लागेल तेवढे तिखट आणि हळद टाकायचे. हळद मी तेलामध्येच टाकते कोणत्याही भाजीला. मिरची पावडर परतल्यानंतर त्यात कुकरमध्ये जे वांगा आणि डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकायची. वरून मीठ टाकायचे. कोथिंबीर असली तर टाकायची, माझ्याकडं आहे थोडी शिल्लक, ती मी टाकून देते. बाकी कुठलेच मसाले या भाजीला वापरलेले नाही, फक्त मिरची पावडर, हळद, मीठ, जिरं, मोहरी. चपात्या पण मी लगेच करून घेते. भाजीचं एका साईडला ठेवते. ही भाजी आपण ज्वारीची भाकर, भात, चपाती कशासोबत पण खाऊ शकतो. तांदूळाची भाकरी ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते ही भाजी. भाजी ठेवते दुसऱ्या शेगडीवरती आणि एका चपात्या करून घेते. चपात्या झाल्या करून खाली जो कपडा घेतलेला असतो तो लगेच बेसिनमध्ये झटकते आणि ठेवून देते. रात्री मिस्टर पण आणि सागर पण आलेच नाही, सकाळी चार वाजता आले ते साईटवरून. दीड भाकर रात्री केलेली तशीच आहे. जे तेलाचं भांडं असतं ते लगेच मी पुसून ठेवते. आपण जर ते तसंच ठेवलं तर त्याला पिठाचे हात लागलेले असतात आणि ते चिकट होतं. चपात्या झाल्या की ते भांडं असं पुसते आणि ठेवून देते. बऱ्याच ठिकाणी मी ज्या वेळेस जाते त्या ठिकाणी बऱ्याच ताईंच्या इथं बघत असते, त्या लायटरवरती एवढा थर साचलेला असतो की त्या लायटरला हात पण लावू वाटत नाही. आपण जर ते पुसून ठेवलं तर स्वच्छ राहतं. पिठाचे, तेलाचे, भाजीचे हात आपलेच त्याला लागतात. ते जर तसंच ठेवलं तर ते घाण होतं, पुसून ठेवलं तर स्वच्छ राहतं. चला किचन ओटा आवरून घेते आणि भांडे घासते. मला अजून घरं पुसायची आहे, घरं नाही पुसले मी आज, खूप उशीर झाला मला आज. सीताफळ ठेवलेले माझ्या लक्षातच नव्हते, अचानक मला आठवलं की आपण सीताफळ ठेवलेले आहे म्हणून. पिकलेले आहे, विसरले होते मी, पण मला एकदम झाडाकडे बघितलं आणि लक्षात आलं. तेव्हा मी बघायला गेले, पिशवी काढली, अशी पिशवीतच ठेवलेली होते, पेपर पण गुंडाळले नाही. आणि एका सीताफळाला हात जसा लावला तसाच ते हे बघा कसं फुटलंय. जी झालेली आहे ती आता काढून घेते आणि जी कच्ची आहे ती परत ठेवते तसेच. मला वाटलं नव्हतं पिकतील म्हणून, बघा छान झालेली आहे, देवाला ठेवते.
सौरभ केस कापायला चालला होता, त्याच्यासोबत मी पण गेले, त्याने मला सोडवलं. येताना मी चालतच आले, भाजीला घेऊन आले बटाटा आणि मिरची. तीस रुपये पावशेर मिरची, पन्नास रुपयाला एक किलो बटाटा, तीस रुपये पावशेर लाल भोपळा, तीस रुपये किलो लाल टोमॅटो आणि वीस रुपये पावशेर भेंडी होती. देवाला फुलं आणले आणि देवीची वटी भरण्यासाठी आरसा, नेल पॉलिश, टिकली, मेहंदी कोन. वीस रुपयाला बघा गजरा, छोटाच आहे. पाच रुपयाला पाच पानं. पन्नास रुपये पावशेर ॲपल होती, छोटे छोटेच आहे. दुसरं फळं काय आणले नाही, फक्त ॲपल आणले. ही इथंच ठेवते देवाजवळ, कारण मला लागणार आहे इथे. नारळाचे भाव पण खूप वाढले, चाळीस रुपये पन्नास रुपयाला एक नारळ झाला आहे. पनीर, दूध आणले. जे दूध वापरते चितळे म्हशीचं, ते पण नव्हतं दुकानामध्ये, म्हणजे इथं जे खाली दुकान आहे त्यात नव्हतं. तिकडं बघितलं असतं तर मिळालं असतं, पण बाहेर पाऊस चालू झाला, लवकरच आले, कारण चालत यायचं होतं, गाडी घेऊन नव्हते गेलेली मी. भेंडी टोमॅटो लगेच धुवून ठेवते, म्हणजे फॅनच्या हवेने सुकून जाते. जे भाजीला आणलेलं होतं ते पण धुवून ठेवलं. त्यानंतर मी माझी तयारी केली. चारी संध्याकाळी दिवा अगरबत्ती केली. श्री महालक्ष्मी मातेच्या उद्यापनासाठी वटी भरण्यासाठी जे ज्या वस्तू मला शक्य झाल्या तेवढ्याच वस्तू मी घेतल्या. हळदी कुंकू वाहून घेतली, देवीची वटी भरून घेते. नैवेद्याचं ताट मी नंतर ठेवणार आहे, कारण अजून माझा स्वयंपाक अपुरा आहे. कोणत्याही देवीचा जर आपण मनाभावापासून उपवास केला तर देवी आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू देत नाही. हा माझा चांगला अनुभव आहे. श्री संतोषी मातेचे सोळा शुक्रवाराचे उपवास मी केले होते. त्यावेळेस माझ्याकडे प्रसादासाठी गूळ आणि फुटाणे आणायला सुद्धा पैसे नसायचे. लक्ष्मीला मधाचा प्रसाद, लक्ष्मीला मध खूप प्रिय आहे. मध आणि खडीसाखर आणि वटीचं सामान, सुवासनीचं जे वटीचं सामान असतं ते घेतलेलं आहे. वटीच्या सामानामध्ये घेतलेली आहे साडी, ब्लाऊज पीस, ओढणी, टिकली, कंगवा, आरसा, मेहंदीचा कोन, छोट्या बांगड्या, अत्तर आणि नेल पॉलिश, नारळ, पानाचा विळा.
माझ्या देवघरामध्ये तुम्हाला एक देवीचा फोटो दिसत असेल. त्या देवीबद्दल मी तुमच्यासोबत एखाद्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्या देवीचा आम्हाला खूप अनुभव आलेला आहे. त्या देवीने आम्हाला भरपूर सारे काही असे दिलेले आहे, माझ्या बहिणीला पण आणि मला पण. कोणत्याही देवावर आपण फक्त विश्वास ठेवायचा. श्री महालक्ष्मीच्या या व्रतामध्ये आपण सोळा फुलं, सोळा अक्षदा किंवा सोळा मिठाई असा कुठलाही एक पदार्थ सोळा या अंकामध्ये ठेवू शकतो. मी सोळा फुलं ठेवली आणि सोळा अक्षदा ठेवल्या. जसं आपल्याला अवेलेबल असेल तसं आपण ठेवू शकतो. जर आपल्याकडे काहीच नसेल तर आपण तांदूळाच्या अक्षदा पण ठेवू शकतो. साध्या सिंपल पद्धतीने मी माझी पूजा पूर्ण केली. देवीची वटी भरली खणा नारळाने. जे माझे सोळा दिवसाचे उपवास होते लक्ष्मीचे ते आज पूर्ण झाले. देवघर छान खुलून दिसतंय आज. खूप छान वाटतंय घरामध्ये. दीप, धूप, धूपचा वास, अगरबत्तीचा वास, फुलं. उठू पण वाटत नाही आहे देवाजवळून, छान वाटतंय. चला स्वयंपाक करायचा आहे अजून. खीर बनवते आणि देवीला नैवेद्य पण दाखवायचा आहे. देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. मुंगाच्या डाळीचे भजे तळायचे आहे अजून. भजे तळून घेते आणि किचन आवरते. आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.